Supari. Supari हे अग्रक्रमाचे फळ आहे. मांगलिक कार्यप्रारंभी महागणपतीची पूजा सुपारीवर करतात. गणनायकाचे प्रतिरूप सुपारीमध्ये अभिव्यक्त होते. सुपारीला पुगी फल असेही म्हणतात. भारतीय जीवन पद्धतीत सुपारीला देवत्वाचे महत्त्व प्राप्त झाले आहे. Supari मांगल्य, समृद्धी, भक्ती, स्नेह यांचे प्रतीक समजले जाते. या ईशरूप सुपारीला भारतीय संस्कृती पूजनीय स्थान आणि प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे. अलीकडच्या काळात Supari सजवण्याचा प्रकार आला आहे. विविध प्रकारचे खडे, मणी चिटकवून आणि रंग देऊन नैसर्गिक सुपारीला कृत्रिमतेने विलोभनीय रूप प्राप्त केले जाते. ही Supari औक्षण, सप्तपदी, महागणपती पूजन, ओटी यासह अन्य शुभ ठिकाणी वापरली.